Good evening friends. मी Shrirang Chavhan आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन करतो. आज मी देखील एक अतिशय उत्तम व इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या सर्व आदरणीय पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि जे कोणी इंग्रजी शिकू इच्छितात त्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, ज्या पण शब्दाची सुरुवात किंवा ज्या स्पेलिंगची सुरुवात सीपासून होते, तर सीचा सर्वसाधारणपणे उच्चार हा क होतो. लक्षात घ्या, म्हणजे ज्या शब्दाची सुरुवात सीपासून होते, तर त्या शब्दामधील त्या सीचा उच्चार हा क होतो. मग काही शब्द खाली दिलेले आहेत, ते शब्द मी अगोदर आपल्याला वाचून दाखवतो. लक्षात घ्या. Car, camera, computer, coffee, cold, cat, cake या प्रकारचे अनेक शब्द इंग्रजीमध्ये आहेत की ज्या सर्व शब्दांची सुरुवात सीने झाली तर सीच्या सर्वसाधारण उच्चार हा क होतो. म्हणून पुन्हा वाचून दाखवतो. Car, camera, computer, coffee, cold, cat, cake या सर्व शब्दांचे जर आपण निरीक्षण केले तर या सर्व शब्दांमध्ये सुरुवातीचा जो काही सी आहे त्या सीचा उच्चार हा क झालेला आहे. बघा, दुसरा नियम असा आहे सीचा, सी नंतर ई, I, Y यापैकी कोणतेही अक्षर आल्यास सीचा उच्चार स होतो. व्यवस्थित समजून घ्या. सी नंतर ई, I, Y यापैकी कोणतेही अक्षर आल्यास सीचा उच्चार हा स करतात. बघा, आता खाली काही शब्द दिलेले आहेत. Cycle, cell, city, centimetre, centre, cinema या सर्व शब्दांचं जर आपण निरीक्षण केलं, या शब्दांची सुरुवात ही सीने झालेली आहे, पण काही शब्दांमध्ये सी नंतर ई आलेला आहे, काही शब्दांमध्ये आय आलेला आहे आणि काही शब्दांमध्ये वाय आलेला आहे. मग जेव्हा सी नंतर ई, I, Y यापैकी कोणतेही अक्षर येते तेव्हा त्या सीचा उच्चार क न होता स होतो. बघा, सायकल स्पेलिंगमध्ये सी नंतर वाय आलेला आहे.
सेल स्पेलिंगमध्ये C नंतर ई आलेला आहे. सिटी स्पेलिंगमध्ये C नंतर आय आलेला आहे. सेंटीमीटर या स्पेलिंगमध्ये C नंतर ई आलेला आहे. सेंटर या स्पेलिंगमध्ये C नंतर ई आलेला आहे आणि सिनेमा या स्पेलिंगमध्ये C नंतर आय आलेला आहे. मग नियम आपला असा आहे की C नंतर ई, I, Y या तिघही अक्षरांपैकी कोणतंही अक्षर आल्यास तेव्हा सीचा उच्चार हा क न राहता सी होतो. हे दोन नियम लक्षात ठेवा. आपल्याला सी पासून सुरू होणाऱ्या स्पेलिंगचं प्रनाऊन्सिएशन करत असताना, वाचन करत असताना, लिखाण करत असताना किंवा आपण काय म्हणू त्याला, दैनंदिन व्यवहारामध्ये अशा प्रकारच्या शब्दांचा उपयोग करत असताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर 100% हा व्हिडिओ आपल्यासाठी ज्ञानवर्धक आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे आणि या व्हिडिओपासून निश्चितच आपल्याला बरंचसं काही शिकायला भेटणार आहे. तर ते आपण अवलंब करावे आणि हा व्हिडिओ शिकल्यानंतर, या व्हिडिओमधून माहिती घेतल्यानंतर हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला, कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रत्येकाकडे सेंड करा, कारण ज्ञान वाटल्याने ज्ञान कमी होत नाही, तर ते वाढत जातं. तर जितकं ज्ञान आपण देणार तितकं आपल्या मित्रमैत्रिणींच्या किंवा कुटुंबातील सदस्यांच्या किंवा इतर कोणाच्याही इंग्रजीविषयीची नैतिक भीती दूर झाल्याशिवाय राहणार नाही. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. या व्हिडिओला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करा, कारण जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत येईल. धन्यवाद. Thank you.